साता जन्माची पुण्याई बहिणाबाई.
रवींद्र वस्त्र निकेतन घेऊन आले लाडकी बहीण रक्षाबंधन सेल. महाराष्ट्र हादरवून टाकणाऱ्या भन्नाट ऑफर्स 4 ते 17 ऑगस्ट. 600 रुपयांची तक्षशिला पैठणी फक्त 216 रुपयात. क्रंची इन्स्टा ट्रेंड साडी फक्त 441 मध्ये. डोला सिल्क साडी फक्त 396 मध्ये. कल्याणी सिल्क साडी फक्त 693 मध्ये. विशाल साडी 749 मध्ये. लेडीज ट्रेंडिंग कॉट सेट फक्त 296 रुपयात. थ्री पीस ड्रेस फक्त 396 मध्ये. जेंट्स शर्ट एक घ्या एक मोफत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे व शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. जालना येथे मध्यरात्री तरुणीचा संशयास्पद मृत्यू, पोलिसांना माहिती न देता परस्पर अंत्यविधी. जालना तालुक्यातील वंजार उमरत येथील एका तरुणीचा संशयास्पद मृत्यू होऊन कुटुंबियांनी पोलिसांना कोणतीही माहिती न देता मध्यरात्रीच अंत्यविधी उरकून घेतल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणात पोलिसांनी मयत तरुणीचे वडील आणि दोन भावांना चौकशीसाठी ताब्यात घेतलं असून अकस्मात मृत्यूची नोंद व परस्पर मृतदेहाची विल्हेवाट लावल्याप्रकरणी वेगळा गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे.
मृत तरुणीचे नाव अर्पिता रावसाहेब वाघ असं असून तिचा मृत्यू मंगळवारी रात्री अंदाजे 2 वाजता झाल्याचा कुटुंबियांचा दावा आहे. मात्र पहाटे 4 वाजता कुटुंबियांनी गुपचूप अंत्यविधी केला. या हालचालीची माहिती मिळताच तालुका जालना पोलीस आणि स्थानिक गुन्हे शाखा पोलिसांनी स्मशानभूमीकडे धाव घेतली. त्यावेळी अर्पिताचा मृतदेह जळत असल्याचे पोलिसांच्या निदर्शनास आले. प्राथमिक चौकशीत अर्पिताने गळफास घेऊन आत्महत्या केल्याची माहिती तिच्या कुटुंबियांनी पोलिसांना दिली. मात्र आत्महत्येसारख्या गंभीर घटनेनंतर कायद्यानुसार पोलिसांना तात्काळ कळवणं आवश्यक असतानाही कुटुंबियांनी परस्पर मृतदेहाची विल्हेवाट लावल्यामुळे संशय अधिकच गडद झाला आहे. या प्रकरणात तालुका जालना पोलीस ठाण्यात आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. तसेच मृतदेह जाळण्याच्या प्रकरणी स्वतंत्र गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असल्याचे जिल्हा पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल यांनी सांगितले. पुढील तपास तालुका जालना पोलीस करीत आहेत.